काँग्रेस पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्याबाबत सत्ताधारी पक्षाचे राज्यसभेचे खासदार तथा आमदार यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध म्हणून आज काँग्रेस पक्षातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठे निषेध आंदोलन करण्यात आले.
भाजप सरकारचं करायचं काय? पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी आप संघर्ष करो. कोणाचा? भाजप के दलालों को, भाजप के दलालों को.
म्हणजे भाजपचे जी मंडळी आहे यांची जे महिलांवर मुलींवर जे अत्याचार झालेले यांची नाव समोर आलेली आहे, म्हणून ह्या लोकांना कुठेतरी लोकांना संभ्रम निर्माण करण्याचं काम हे वाचाळवीर करताय आणि भाजपची ही मंडळी घाबरलेली आहे, राहुल गांधीला घाबरलेली आहे, Maharashtra जनतेला घाबरलेली आहे.
धन्यवाद सर.